द्राक्ष बागेत करपा रोगासाठी रेड अलर्ट. बागेत 12 तासांपेक्षा पानांवरती ओलावा, तापमान 20 ते 30 डिग्री सेल्सिअस आणि आर्द्रता 90 पेक्षा जास्त म्हणजे करपा आला समजून घ्या. तापमान, आर्द्रता आणि पानांचा ओलावा या गोष्टी करपासारखे रोग येण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात आणि नुकतंच अलीकडच्या काळात झालेल्या अवकाळी पावसामुळे या रोगासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. पण या परिस्थितीला ओळखायचं तरी कसं? तुमच्या द्राक्ष बागेत करपा दिसण्यापूर्वीच तुम्हाला जर त्याचा धोका कळू शकतो का? तर हो, हे प्रिसिजन फार्मिंगच्या मदतीने शक्य आहे. कायरो डिव्हाइस हे तुमच्या बागेला 24 तास मॉनिटर करते. हे डिव्हाइस बागेतील वातावरणाच्या वेगवेगळ्या पॅरामीटर्सचा डेटा गोळा करून हवामानाची परिस्थिती करपासाठी अनुकूल झाल्यावर तुम्हाला मोबाईलवरती रिअल टाईम अलर्ट पाठवते. फक्त हे पूर्व अंदाजच नाही तर तुम्हाला रोगाचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी एक अचूक प्रतिबंधात्मक स्प्रे शेड्यूलसुद्धा ॲपमध्ये मिळते. आणि याचे रिझल्ट्स, फवारणीच्या खर्चात 30% बचत, निरोगी आणि उच्च क्वालिटीचे द्राक्षे, अचूक व्यवस्थापन व डोक्याला कमी ताण. आणि फक्त करपाच नाही तर कायरोसोबत करा इतर रोग व किडींचे व्यवस्थापन एकदम सोप्या पद्धतीने.